गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी शहर हे अनेक शासकीय व सार्वजनिक कार्यालयांची झळ असलेले एक महत्त्वाचे शहर आहे. या शहरात आजी माजी मंत्री हे अहेरी नगरीला सुशोभित करण्याचे व अतिक्रमण हटविण्याचे आश्वासन देतात, परंतु प्रत्यक्षात अतिक्रमण हटविण्याच्या बाबतीत कुठेच ठोस पावले उचलले जात नसल्याने शहरात अतिक्रमण धारकांचे वर्चस्व वाढताना दिसत आहे. आजकाल मुख्य रस्त्यावर वाहनांची गर्दी असते आणि अरुंद रस्त्यांमुळे अपघात होण्याची श दाट शक्यता आहे. अहेरी नगरी शाळा, महाविद्यालय, उपजिल्हा रुग्णालय, न्यायालय, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, पंचायत समिती व विविध कार्यालयात आहे. त्यामुळे येथे वाहने व नागरिकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. शहरातील अतिक्रमणामुळे वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत आणि सार्वजनिक सुविधांचा वापर प्रभावित होत आहे. त्यामुळे अहेरी शहरातील अतिक्रमण हटविण्यात यावे आणि सार्वजनिक सुविधांचे सुशोभीकरण करणे आवश्यक आहे, असे येथील नागरिकांचे स्पष्ट मत आहे.